बंधूंनो, काही दिवसापूर्वी जे आपलं विधानसभेचं जे इलेक्शन झालं त्या निमित्तानं चर्चा करण्यासाठी आपण सर्वांनी आपलं मत मांडण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित झालो. याबद्दल मी प्रथम विक्रमदादा यांचा आभार व्यक्त करतो की कोणत्याही परिस्थितीत दादांनी न खचता निदान आपल्या हातून काही चुका असतील किंवा कार्यकर्त्याचे समज असतील हे समज दूर करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला, जेणेकरून भविष्यामध्ये या येणाऱ्या या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या इलेक्शनला सामोरे आपल्याला परत एकदा जायचं. या विधानसभेमध्ये जो आपला पराभव झाला तो कशा कारणाने झाला हे जर बघितलं तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशीच परिस्थिती तयार झाली आहे की एकीकडे लोकशाही आणि या लोकशाहीला दाबण्यासाठी एकीकडे हुकुमशाही, आणि हे हुकुमशाह जे महाराष्ट्रावर चालून आले ह्यांनी कुठलाही एक असा आधार सोडला नाही ज्यानं महाराष्ट्राचे तुकडे होतील. अगदी जातीपाती असू द्या, अगर विकासापासून असू द्या, प्रत्येक गोष्टीतून यांना फोडाफोडी करून सत्ता कशी मिळवणार ह्या एक तरबेज असणारे सर्व दिग्गज होते. आता बुद्धसागर साहेबांनी सांगितले ईव्हीएम मशीन बद्दल, हा तुम्ही आम्ही जर मीडियातून बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रासमोर देशातील अख्खे जे पत्रकार असतील, जे राजकीय विषयातले तज्ज्ञ असतील, सर्वांना देखील प्रश्न पडलाय की सहा महिन्यापूर्वी जे महाविकास आघाडीचे यश होतं हे यश अगदी सहा महिन्यात एवढं फिरण्यासारखं एवढं असं काय या सरकारनं मोठं काम केलं. अगदी यांनी लाडकी बहीण जर उदाहरणे जर सांगत असतील, तुम्ही आम्ही आमच्या घरातली पत्नी असेल, बहीण असेल, अगदी अख्खा पगार आणून दिला, एखादी गोष्ट सांगायची म्हटलं तर लवकर ते ऐकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि ह्याने काय एवढं मोठं दिलं की तीन हजार रुपये दीड हजार रुपये त्या महिलांना देऊन त्यांचं मन वळवण्याचं काम केले. कारण त्यांनी दीड दीड हजार दिले असतील तर तीन हजार घोषणा आपण देखील केली होती. यामध्ये निव्वळ त्या महिलांच्या मतावर हे सरकार येणं ही शक्यच नाही. म्हशीचं जे उदाहरण दिलं बुद्धसागरने, याचा एक पुरावा म्हणून मी सांगतो. अगदी या या दादांच्या मतमोजणीमध्ये मी देखील त्या साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. एक नंबर टेबल मी होतो, बेवनूरपासून ज्याची सुरुवात झाली सात नंबर टेबल, सात नंबरच्या फेरीला जी आमच्या समोर पेटी आली त्या पेटीचं दादा सिल्बम जे होतं ते वेगळ्या पद्धतीचं होतं आणि जे टॅग केलेलं होतं ते वेगळ्या पद्धतीचं होतं. त्या गोष्टीला साक्षीदार आमचे काका शिंदे असतील, काका शिंदे मी स्वतः त्या पेटीला अर्ज दिला ही पेटी बाजूला घ्या म्हणून. एक नंबर टेबलावरच्या दोन पेट्या आम्ही बाजूला काढल्या. निवडणूक निर्णय अधिकारी आम्हाला सांगितलं की ज्या वेळेस मतपेट्या सगळ्या मोजून होतील त्यानंतर याचा आपण निर्णय घेऊ.
परंतु त्याचा आम्ही लेखी स्वरूपात अर्ज देऊन देखील, आम्ही तक्रार देऊन देखील, तक्रारदाराला आम्हाला त्यांनी विचारलं पण नाही, त्यांचं त्यांनी ते निर्णय घेऊन एकीकडे जाहीर पण करून टाकलं. ही वस्तुस्थिती सांगतो जतमधली घडलेली आपल्या आपल्या या मतपेटीतली. आणि या राज्यामध्ये जर बघायला गेलं दहा अकरा वाजेपासून कुठं तर सगळ्या महाविकास आघाडी सर्व पक्ष आमचे सर्व नेते कुठं तर आघाडीत येताना या सरकारला दिसलं. आणि दहा अकरा वाजल्यानंतर असा काही यांच्याकडे चमत्कार होतो काय कळत नाही की देशामधलं इलेक्शन लागलं अगदी लोकसभेचं तर असंच, विधानसभेचं लागलं की असंच, दहा अकरा नंतर यांचे निकाल बदलायला चालू होतात. म्हणजे तुम्ही आम्ही शंका घेतो वेगळी नाही, राजकीय विषय या महाराष्ट्रातले देशातले सांगतात की असं होऊ शकत नाही. या देशामध्ये जर बघितला आणि विधानसभेचा निकाल बघितला, ह्यांनी किती विजय जर मोठा मिळवला तर ह्यांच्या तोंडावर काय तेज दिसून येत नाही की एवढा मोठा विजय आम्ही मिळवलाय म्हणून. तर ह्यांची जीवन खायला लागले त्यांना. कालचा मुख्यमंत्र्याचा मोठा समारंभ बघितला, त्याच्यामध्ये कोणतंही तेज दिसून आलं नाही. हा समारंभ बल्लाळ देवाचा होतोय का बाहुबलीचा होतोय असा प्रश्न एक मनाला पडून गेला. कारण समारंभ बल्लाळ देवाचा पण झाला होता, परंतु लोकांच्या मनामध्ये बाहुबली होता. धनुष्यबाण रावणाकडे म्हणतात, धनुष्यबाण रामाकडे होता, पण तो रामाच्या हातातच शोभून दिसत होता. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रानं अख्खं बघितलेलं आहे. महाराष्ट्राला ज्या ज्या गोष्टी बघायला नको पाहिजे त्या निमित्तानं तुमच्या आमच्या डोळ्यासमोर येतात. आता कार्यकर्त्याच्या मनात देखील प्रश्न अजून तयार आहे की एखाद्या निवडणुकीला आम्ही जर समोर गेलो, ईव्हीएम मध्ये जर घोटाळा झाला तर उद्याचं आमचं भविष्य काय, उद्या जिल्हा परिषदला काय, पंचायत समितीला काय, हा देखील प्रश्न येतो. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आपल्याला बॅलेट पेपर जर घ्यायच्या असतील तर तुम्ही आम्ही एकत्र येऊन उद्या महाविकास आघाडीतून चांगली मोठी आंदोलन आपल्याला घ्यावं लागतील दादा, आणि जनतेचा आक्रोश व्हावा लागेल की येणाऱ्या पुढच्या विधानसभा जे काही निवडणुका असतील त्या बॅलेट पेपर झाले पाहिजे. कारण अख्ख्या जगामधले जे प्रगत देश आहेत, प्रगत राष्ट्र आहेत, त्यांच्या सुद्धा निवडणुका या बॅलेट पेपर होतात. अमेरिकेसारखा देश बॅलेट पेपर निवडणुका घेतो. त्यामुळं आमच्या मनात देखील प्रश्न आहे, त्या ईव्हीएम बाबत शंका आहे आम्हाला, आणि आमची शंका ही काही चुकीची नाही, कारण गेल्या पाच दहा वर्षाचा काळ आठवा, नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा या ईव्हीएम बद्दल शंका घेतली. अनेक बीजेपीच्या अनेक मंत्र्यांनी या ईव्हीएम बद्दल आंदोलन केलेले आहे. मग आज आमच्या मनात जर ईव्हीएम बद्दल जर शंका येत असतील, आमच्या महाविकास आघाडीच्या बद्दल नेत्यांच्या बद्दल शंका येत असतील, तर आमचा तो शंका काढण्याचं काम या भाजप सरकार का करत नाही हा देखील प्रमुख प्रश्न आहे. याचबरोबर आपला शेजारचा माळशिरस तालुका असू द्या, तिथं माळशिरस तालुक्यामध्ये त्या गावामध्ये त्या गावाने ठरवलं की आम्ही बॅलेट पेपर निवडणुका घेऊन हा गोळा आम्ही मिटवून दाखवतो. तर तिथं हुकुमशाही एवढी केली की निवडणुका तुम्ही घ्यायला नाही पाहिजे, जमावबंदीचा आदेश लागू केला. म्हणजे देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे जाण्याचं कुठंतरी हे सरकार हे काम करत आहे. आणि याला तुम्ही आम्ही जर गप बसलो, या पुढचा काळ येणारा आपल्या पुढच्या पिढीसाठी हा धोकादायक असेल.
मी तुमच्या आमच्यासाठी एक आमचे कायम जिल्हा प्रमुख एक गोष्ट सांगत असतात, ते एक आवर्जून सांगतो. एका जंगलामध्ये आग लागली होती. एका जंगलामध्ये आग लागल्यानंतर तिथले असणारे पशु प्राणी जी काही झाडे झुडपं होती सगळं जळत असताना तिथले प्राणी सगळे पळत होते. हे सर्व पळत असताना काही लोक बघत होते, काही लोक जात होते, परंतु तिथे असणारी एक चिमणी एक होती आणि ती चिमणी चोचीतून पाणी आणून आणून एक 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 थेंब ते टाकून विझवण्याचं काम करत होती. तिथल्या एका प्राण्याने तिला विचारलं, एवढं मोठं वनवा लागला, एवढं मोठं लागलं, सगळेजण जीव वाचून पळायला लागले, सर तू काय असं एका तुझ्या थेंबानं कुठं पाणी जंगल विजेल का? त्यावेळेस त्या चिमणीने उत्तर दिलं होतं की मी बघणाऱ्यापैकी नसून, आग लागणाऱ्यापैकी नसून, मी पळणाऱ्यापैकी नसून मी आग विझवण्यापैकी आहे. हा इतिहास साक्ष देईल आणि त्या इतिहासाचा साक्षीदार मला व्हायचं आहे, म्हणून मी माझ्या चोचीने एक एक थेंबाने विझवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्हाला आम्हाला ही येणारी जी हुकुमशाही जर टाळायची असेल तर चिमणीचं काम आपल्याला तुम्हाला आम्हाला करावं लागेल. एक एक थेंबांचा होईना हे जंगल कुठे विझवावं लागेल आणि एक एक थेंबाची किंमत ही आपल्याला दाखवून द्यावं लागेल. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, या निवडणुकीच्या अनुषंगाने दादा आम्ही याच्या अगोदरही तुमच्या संघ होतो, याच्या पुढच्या काळामध्ये की भक्कमपणाने अगदी तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायला आम्ही तुम्ही देईल तो आदेश आम्ही मान्य करायला तयार आहे. एवढं बोलून मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.